हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. गुरुवारी म्हणजे सहा जूनला आहे दर्श अमावस्या. याला आपण वैशाख अमावस्या देखील म्हणतो. या दिवशी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, पण सर्वात महत्त्वाचं, आजकाल बरेच जण आहेत की त्यांच्या घरामध्ये सतत भांडणं होणं किंवा पैसा न टिकणं, त्यांच्या जागेमध्ये किंवा घरामध्ये काही दोष असणं. आता ना बरेच जण वास्तुदोष, जागादोष आता मानायला लागलेले आहेत. पण यासाठी पैसा खर्च करणं किंवा वेगवेगळे रत्न घरामध्ये आणणं किंवा वेगवेगळ्या वस्तू घरात आणणं हे शक्य होत नाही. घरामध्ये काही अडचण आहे तर त्यासाठी हे काही सोपे उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. या उपायांमुळे घरामध्ये नकारात्मकता आहे, जे काही जागेचे दोष आहेत ते हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसून येतील. यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये जागेमध्ये सकारात्मकता वाढत आहे किंवा घरामध्ये प्रसन्न वातावरण आहे असं तुम्हाला दिसून येईल. किंवा रात्री झोपेतून दचकून उठणे, घरामध्येच घाबरणे, घरामधील मतभेद, भांडणे, आजारपण, ज्या काही अशा समस्या असतील त्या सगळ्यांचा त्रास कमी होताना तुम्हाला दिसून येईल. अतिशय साधे आणि सोपे विनाखर्चित असे उपाय आहेत. तर सगळ्यात पहिला साधा उपाय म्हणजे अमावस्याच्या दिवशी इलेक्ट्रॉनिक किंवा आपल्या वापरात न येणाऱ्या वस्तू किंवा फाटलेले कपडे असतील, जुन्या पायपुसण्या, तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे ती बंद पडली आहे, अशा वस्तू तुम्हाला घरामध्ये निगेटिव्हिटी साठवून ठेवण्याचं काम करत असतं. म्हणून अशा वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्या लगेच अगोदर बाहेर काढा. या वस्तूंमुळे काय होतं, आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी साठवून ठेवण्याचं ह्या वस्तू काम करत असतात. मग तो तुम्ही सहा सहा महिने त्या वस्तू वापरल्या नसतील तर त्या वस्तू आधी घराबाहेर काढा. जर तुमच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत ज्या बंद पडल्या आहेत तर तुम्हाला रिपेअर करणं शक्य असेल तर तुम्ही त्या लगेच रिपेअर करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे आहे इलेक्ट्रॉनिक वस्तू बंद पडली आहे तर ती आज नाही उद्या करू, उद्या नाही परवा करू असं न करता तुम्हाला त्या वेळीच घराबाहेर काढायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे टॉयलेट बाथरूम पूर्णपणे स्वच्छ करायचे आहे. टॉयलेट बाथरूमच्या समोरील पायपुसण्या असतील तर त्या मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवायच्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि कडक उन्हामध्ये त्या वाळवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक मातीची पंती घ्या, त्यात थोडे खडे मीठ घ्या आणि ते तुम्हाला बाथरूममध्ये ठेवून द्यायचं आहे. यामुळे काय होतं, निगेटिव्हिटी जी आहे ती हे मीठ स्वतःमध्ये शोषून घेण्याचं काम करत असतं. आणि त्यानंतर तुम्हाला दर पौर्णिमेला किंवा दर अमावस्येला हे खडे मीठ चेंज करून पुन्हा त्यात नवीन मीठ ठेवायचं आहे. हे तुम्ही मीठ बाहेर फेकून देऊ शकता. यामुळे काय होतं की घरामधील निगेटिव्हिटी कमी होण्यास मदत होते.
यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे या दिवशी फरशी पुसताना तुम्हाला त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, खडेमीठ, गोमूत्र, गंगाजल हे त्यात टाकून ह्या पाण्याने तुम्हाला पूर्णपणे फरशी पुसून घ्यायची. फरशी कशी पुसायची आहे तर शेवटच्या रूमपासून आपल्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत फरशी पुसून घ्यायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारसुद्धा पुसून घ्यायचा आहे, म्हणजे उंबरठा पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेरील जागा असेल तर ती पुसून घ्यायची आहे. याने काय होतं, मी बरेच ठिकाणी पाहिलेलं सुद्धा आहे की मुख्य प्रवेशद्वारापासून त्या आतल्या रूमपर्यंत फरशी पुसली जाते, पण असं न करता तुम्हाला आतल्या रूमपासून प्रवेश मुख्य प्रवेशद्वारापर्यंत तुम्हाला फरशी पुसत यायची. याने काय होतं, घरातील पूर्ण निगेटिव्हिटी आहे ती आपल्या घराबाहेर निघून जाते. आता तुम्हाला माहीतसुद्धा असेल, म्हणजे आपली आजी पणजी या गोष्टी सांगत असतात, पण आपण त्याकडे नेहमीच लक-, दुर्लक्ष. आता पुढची गोष्ट म्हणजे पिवळ्या मोहरीचा उपाय. हा तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्हाला करायचा आहे. देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायचा आहे, आसन घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी तुम्हाला किराणा दुकानामध्ये मिळेल की पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला उजव्या हातामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पु-, पिवळी मोहरी हातामध्ये ठेवून तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि अकरा वेळा वल्गा सुक्त म्हणायचं आहे. एवढं म्हणणं जर तुम्हाला शक्य नसेल तर एक वेळा कालभैरव अष्टक आणि एक वेळा वल्गा सुक्त म्हटला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण घरभर तुम्हाला एक दोन दाणे पूर्ण घराच्या कडेकडेने किंवा कोपऱ्यामध्ये टाकलात तरीही चालेल. एक दोन दाणे एक दोन दाणे असं तुम्हाला पूर्ण घरभर टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला पूर्ण घरभर असं टाकून घ्यायचं आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ती मोहरी आतल्या रूमपासून मुख्य प्रवेशद्वारापर्यंत झाडत झाडत तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणून ती टाकायची आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर टाकायची आहे. याने काय होईल, घरातील निगेटिव्हिटी आपली दूर होण्यास मदत होते. या मोहरीमध्ये एवढी शक्ती असते की आपली घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होईल. हा एक तांत्रिक उपाय आहे. पुढचा उपाय म्हणजे सूर्य मावळल्यानंतर एक पाणीदार नारळ घ्यायचा आहे. अगदी सुकलेला नारळ नाही आहे, तर असा पाणीदार नारळ घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या नारळावरती शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभे राहून म्हणजे घराकडे तुम्हाला तोंड करून सात वेळा उतारा करून घ्यायचा आहे. म्हणजे खालून ते वरपर्यंत अशा डाव्या साईडून ते उजव्या साईडपर्यंत असा सात वेळा उतारा करून घ्यायचा. आणि उतारा करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त म्हणू शकता किंवा तुम्ही तुमच्या कुठल्या देवाला मानत असाल, तुम्ही कुठल्या गुरूंना मानत असाल तर तुम्ही त्यांचं नाव घेऊ शकता. पण उतारा करत असताना नाम नामजप करायचा आहे. यामुळे काय होतं, हे नारळ आपल्या घरातील निगेटिव्हिटी शोषून घेण्याचं काम करतं. आता हा नारळाचा उतारा करून झाल्यानंतर तुम्हाला तो तडक आपल्या घराच्या बाहेर जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे तो फेकून द्यायचा आहे. म्हणजे तो फेकून देताना काय करायचं आहे तर तुम्हाला मागेसुद्धा वळून बघायचं नाही आहे, तुम्हाला कोणाशी बोलायचं देखील नाही आहे, नाहीतर तुम्ही घेऊन जाताय आणि ह्याच्याशी बोलताय त्याच्याशी बोलताय असं न करता तुम्हाला डायरेक्ट तो फेकून द्यायचा आहे. आणि तो फेकून दिल्यानंतरसुद्धा मागे वळून बघायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. घराबाहेर आता तुम्हाला उतारा करण्या अगोदरच थोडंसं घराबाहेर पाणी ठेवायचं आहे. ते घरा तो नारळ फेकून आल्यानंतर तुम्हाला ते पाणी आपल्या पाय स्वच्छ धुवायचे आहेत, म्हणजे आपल्या पायावरती थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यानंतर तुम्ही बाथरूममध्ये पाय धुवू शकता. नंतर तुम्हाला महाराजांसमोर येऊन मा नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे. या सगळ्यामुळे काय होतं ना, या नारळामध्ये आपल्या घरातील निगेटिव्हिटी शोषून घेण्याचं काम करत असतात. यामुळे आपलं घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा निर्माण होण्याचं काम करत असतं. त्यानंतरला या दिवशी तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ तुम्हाला stotra mantra म्हणायचं आहेत. तुम्हाला जे काही stotra mantra येत असतील ते तुम्ही म्हणू शकता. तारक मंत्राचा जप करू शकता, तुम्ही महाराजांचं नामस्मरण करू शकता. इतर तुम्हाला काही stotra mantra येत असतील तर ते तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही घरामध्ये मोबाईलवर लावू शकता. यामुळे काय होतं ना, घरामधील आपली तुम्हाला माहिती आहे की आपल्या घरामधील वास्तू तथास्तू म्हणत असते. आपण जर सतत स्तोत्र म्हणत stotra mantra म्हणत असू तर घरामधील वास्तू तथास्तू म्हणत असते. यामुळे काय होतं, घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यात मदत होते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होण्यास मदत होते. आपल्या घरामधील पा काहीही वास्तुदोष असतील, जागा दोष असतील, नजर दोष असेल किंवा आपल्या घरामधील आजारपण असेल ते दूर होण्यास यामुळे नक्कीच मदत. आता तुम्हाला येऊ हे सगळे उपाय करणं शक्य होत नसतील तर तुम्हाला जेवढे ह्या दिवशी शक्य होत असतील उपाय करणं ते तुम्ही सगळे केला तरीही चालेल, पण जेवढे तुम्हाला शक्य होत आहेत तेवढे तुम्ही नक्की करायचा प्रयत्न. आता शेवटचा उपाय म्हणजे या दिवशी तुम्हाला घरामध्ये कापूर जाळायचा आहे आणि त्यानंतर पूर्ण घरामध्ये धूप आणि घंटी फिरवायची आहे. आता धूप आणि घंटी फिरवताना सुद्धा तुम्हाला कसं फिरवायचं आहे तर मुख्य प्रवेशद्वारापासून ते आतल्या रूमपर्यंत असं पूर्ण घरभर फिरवत फिरवत तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणायचं आहे. यामुळे काय होतं की घरामध्ये निगेटिव्हिटी आहे ती घराबाहेर जाण्यास मदत होते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.